नमस्कार मंडळी, आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी तुकाराम महाराजाचे वंशज असलेले हबप शिरीष महाराज मोरे यांनी आपलं जीवन संपवलं. ही अत्यंत वेदनादायक आणि दुःखदायी अशी घटना संतांच्या संतांची परंपरा असलेल्या महाराष्ट्रात घडली. ही घटना अत्यंत दुःखद आणि वेदनादायी असं म्हणता येईल, कारण संत असलेले आणि मोठी परंपरा असलेले, वारकरी संप्रदायाची मोठी परंपरा असलेले शिरीष महाराज मोरे यांनी केवळ वयाच्या बत्तीसाव्या वर्षी आणि बत्तीस लाखाचं कर्ज असलेलं, अत्यंत अल्प असलेलं कर्ज जे आपल्याच्यानं आता फिटणार नाही असं म्हणत त्यांनी आपल्या एका चिठ्ठीतून लिहत तशा प्रकारचे त्यांनी लिहून ठेवलं, याचं एवढं देणं, त्याचं देव ते त्याचं देणं, आणि हे आपल्याकडून आता होणार नाही, हे आपल्याला सहन हो होणार नाही असं एक पत्र आईवडिलांच्या, मित्राच्या, भावी होणाऱ्या बायकोच्या नावी वेगवेगळे चार पत्र लिहित त्यांनी आपलं जीवन संपवलं. ही अत्यंत वेदनादायी अशी घटना महाराष्ट्रामध्ये घडली. या घटनेला जेवढेच महाराज जबाबदार आहेत त्या तुलनेत त्यांच्या बरोबर वावरणारे जे लोक आहेत त्यांनीही महाराजांना समजून घ्यावाला हवं होतं आणि त्यांनी महाराजांनी आपले जे प्रश्न आहेत ते या मित्राजवळ वारकरी संप्रदायामध्ये काम करणाऱ्यासमोर मांडायला पाहिजे होते. त्यांनी आर एस एसमध्येही काम केलं होतं आणि ही आर एस एस एक देशातील मोठी संघटना आहे, त्यामुळे त्यांना अपेक्षित असं सहकार्य नक्कीच मिळालं असतं, जे त्यांनी गेल्यानंतर लिहून ठेवलं ते जिवंत असताना अगोदरच जर ते बोलून दाखवलं असतं, वारकरी संप्रदायात असो की त्यांच्या आर एस एसच्या संघटनेत असो, तर यातून खरोखरच योग्य मार्ग निघाला असता. आणि तीस बत्तीस लाखाच्या कर्जासाठी आणि तेही तीस बत्तीसच्या वर्षामध्ये सगळं आपण आईवडिलांना, भावी पत्नीला, बहिणीला जे स्वप्न दाखवले महाराजांनी ते पूर्ण करण्याच्या अगोदर त्यांनी आपल्या जीवनात हार पत्करली, हे अत्यंत वेदनादायी आहे. मात्र शिवाजी महाराजांवरही ते व्याख्यान देत होते, त्यांची लढाऊ प्रवृत्ती ते शिकले नाहीच असं म्हणता येईल आपल्याला, कारण शिवाजी महाराजांनी अनेक अडचणींना मात करत अनेक साडेतीनशे चारशे किल्ले त्यांनी पुन्हा तहा तहामध्ये ते हरले होते. त्यांना आपले किल्ले परत मुस्लिम राजाला द्यावे लागले होते, मोगलांना द्यावे लागले होते आणि त्यांनी पुन्हा ते सर्व किल्ले आपले ताब्यात घेतले. हा शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. त्यांनी कधी हार पत्करली नाही. मात्र श्री शिरीष महाराजांनी केवळ बत्तीस लाखाच्या कर्जासाठी आपल्याकडून आता हे होणार नाही, आपण हरलो आहोत असे एक पत्र, चिठ्ठी वडिलांच्या, मित्रांच्या, भावी पत्नीच्या नावे लिहित आपलं जीवन संपवलं. ही अत्यंत वेदनादायी गोष्ट आहे. त्यांनी हार पत्करून मरण्यापेक्षा लढून मरायला हवं होतं असंच सर्व महाराष्ट्राचं म्हणणं आहे. त्यांच्या वारकर वारकरी संप्रदायामधील जे लोक वावरत आहेत, त्यांच्या आसपासमध्ये संप्रदायामध्ये जे लोक वावरत आहेत त्या सर्वांचं असं वैयक्तिक मत आहे की महाराजांनी पूर्वीच मरण्याच्या अगोदर, ही घटना घडण्याच्या अगोदर बोलून दाखवायला हवं होतं, यातून मार्ग निघाला असता. मात्र महाराजांनी न बोलता स्वतःच जीवन संपवलं, ही अत्यंत वेदनादायी घटना म्हणता येईल. त्यांनी लढून शिवाजी महाराजांची जी परंपरा आहे परंपरा आहे वारकरी वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे त्यामध्ये आपल्याला लढायचं शिकवलं आहे आणि लढता लढता तुम्ही जर मरण पावला तर तुम्ही वीर होता. त्यामुळे लढणं हे जीवनामध्ये अपेक्षित आहे. तुकाराम महाराजांनी आपल्याजवळ होतं जे होतं नव्हतं सगळं लोकांना वाटून दिलं आणि त्यांनी एक संन्यासाचं जीवन जगलं होतं. आपल्याजवळ काहीही त्यांनी ठेवलेलं नव्हतं. हे सर्व असतानाच, हे सर्व माहीत असताना वारकरी संप्रदायामधील आर एस एसच्या संघटनेमध्ये काम करणारा, शिवाजी महाराजांचा अभ्यास करणारा, व्याख्यान देणारा एक मोठा व्यक्ती आणि तेही अत्यल्प वयामध्ये अत्यल्प कारणासाठी जीवन संपवतोय, ही अत्यंत दुःखद घटना आहे महाराष्ट्रासाठी. आणि त्यानंतर या विषयावर अनेक चर्चा होत असल्या तरी आणि दुःखही व्यक्त होत असलं तरी त्याचा काही फायदा नाही. मात्र एखाद्या मोठ्या क्षेत्रातील व्यक्तीने असं एक टोकाचं पाऊल उचललं तर बाकी छोट्या क्षेत्रामध्ये अत्यंत कमी शिकलेले आणि इतरही क्षेत्रात काम करणारे, रोज मजुरी करणारे व्यक्ती हे संघर्षमय जीवन जगताना आपण पाहतो. त्यांनी काय आदर्श घ्यावा असा एक सवाल उपस्थित होतो. त्यामुळे अशा वारकरी संप्रदायामध्ये वावरणाऱ्या व्यक्तीने किंवा मोठ्या व्यक्तीने अशा प्रकारे जीवन संपवणे अपेक्षित नव्हतं आणि त्यांना तसं करणंही हे त्यांचं हे जे पाऊल आहे त्यांनी उचललं आत्महत्येचं, हे त्यांचं चुकलंच असं आपल्याला म्हणता येईल. आणि इतरही लोकांनी अनेक अडचणीला सामोरे जात आपलं आयुष्य जगलेलं आहे, जगून दाखवलेलं आहे आणि याही पुढे जगतील. त्यामुळे असं टोकाचं पाऊल, आपलं जीवन संपवणं हे योग्य नाही आणि हे शिरीष महाराजांचं चुकलंच. तुकाराम महाराजांचे वंशज असलेले शिरीष महाराज असं पाऊल उचलतायत हे दुर्दैवीच म्हणावे लागेल आणि आपण त्यांना श्रद्धांजली वाहू. मात्र हे त्यांच्याकडून अपेक्षित नव्हतं. आपली प्रतिक्रिया ही नक्की कळवा. शिरीष महाराजांचं हे जे आत्महत्येचं पाऊल आहे त्यांनी अत्यंत चुकीची ही घटना घडली आणि त्यांनी असं त्यांच्याकडून अपेक्षित नव्हतं असं म्हणता येईल. तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.